आणि तुम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे, ते 4 तुकडे झाले पिझ्झाचे, तुमचा तुकडा तुम्ही खाऊ शकता, पण हे पदार्थ 3 आधी खा आणि मग बाकीचं खा.
हं. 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 हं.
तुम्ही प्री
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
खायचं, दोनदाच खायचं, पण त्याच्यासोबत तुम्ही म्हणताय की फिजिकल ॲक्टिव्हिटी पण तितकीच महत्वाची आहे.
अगदी हो.
नाही.
आणि 55 मिनिटं खायचं असं नाही म्हटलं, 55 मिनिटं संपवायचं असं म्हटलं.
हो, ओके.
अनेक लोकांचा गैरसमज असा होतो की 55 मिनिटं खायला सांगितलं आणि मग ते काय करतात, आधी 25 मिनिटं खात होते, आता उरलेले 30 मिनिटं सगळे पदार्थ आणून खातात.
हां. <laughs> हं. हां.
तसं सांगितलेलं नाही.
हां. पण 55 मिनिटात मग काय पण खा असं आहे की?
नाही, काही पण नाही. आता कसं खायचं ते सांगतो.
हां. हां.
म्हणजे आपण नॉन डायबेटिक माणूस आहे का? आता नॉन डायबेटिक म्हणजे कोण?
हं.
तो म्हणतो माझी ब्लड शुगर नॉर्मल आहे, त्याला आम्ही नॉन डायबेटिक समजत नाही.
हं.
नॉन डायबेटिक समजण्यासाठी आम्ही म्हणतो 3 क्रायटेरिया पूर्ण करायला हवेत. एक म्हणजे डायबिटीसचं औषध घेत नाही, दुसरं त्याचं HbA1c 3 महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज जास्तीत जास्त 5.6 असावा, आणि तिसरी तपासणी जे कोणी करत नाही, फास्टिंग इन्शुलिन, ते त्याचं 10पर्यंत असावं, तर तो नॉन डायबेटिक.
हं. हं.
प्री डायबेटिक कोण? डायबिटीसचं औषध घेत नाही, ज्याचं HbA1c 5.7 ते 6.4 आहे किंवा ज्याचं फास्टिंग इन्शुलिन 10पेक्षा जास्त आहे, तो प्री डायबेटिक.
हं.
डायबेटिक कोण? एक तर डायबिटीसचं औषध घेतो किंवा त्याचं HbA1c 6.5पेक्षा जास्त आहे. आता तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर तुम्ही काय खायचं? जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही फ्रूट, ड्रायफ्रूट, नट्स खाणार असाल तर स्वीट डिश सुरुवातीला खाऊ शकता, म्हणजे याच्यापैकी कुठलेही पदार्थ.
हं.
त्याच्यानंतर मोठी वाटीभर सॅलड.
हं.
मोठ्या वाटीचा अर्थ काय की एक काकडी एक टोमॅटो चिरल्यावर जेवढा ऐवज तयार होतो तेवढं सॅलड तुम्ही खा. त्याच्यानंतर तेवढीच वाटी मोड आलेलं कडधान्य खा किंवा 2 उकडलेली अंडी खा.
हं.
आणि त्याच्यानंतर हे 3 पदार्थ खाऊन झाले की तुम्हाला जे खायचं असेल, जे खायला मिळेल ते खा, काही बंधन नाही आहे, पोटभर खा. म्हणजे तुमच्या घरामध्ये 4 लोक आहेत आणि तुम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे, ते 4 तुकडे झाले पिझ्झाचे, तुमचा तुकडा तुम्ही खाऊ शकता, पण हे पदार्थ 3 आधी खा आणि मग बाकीचं खा.
हं. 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 हं.
तुम्ही प्री डायबेटिक डायबेटिक असाल तर काय करा, खाण्याच्या सुरुवातीला 4 बदाम, 4 अक्रोड किंवा अर्धी मूठ शेंगदाणे खा. त्याच्यानंतर मोठी वाटी सॅलड, त्या सॅलडमध्ये सगळं खाऊ शकता, पण गाजर आणि बीट खाऊ नका.
हं.
त्यांनी शुगर वाढते. आणि त्यानंतर मोठी वाटी स्प्राउट्स किंवा 2 अंडी आणि मग बाकीचं खा. फक्त डायबिटीज प्री डायबिटीजवाल्यांनी फळं खायची नाहीत आणि कुठलाही गोड पदार्थ खायचा नाही. गोड पदार्थाचा अर्थ गूळ, साखर, मध, शुगर फ्री असलेलं काही खायचं नाही. हे तुम्ही 55 मिनिटाच्या जेवणामध्ये काय खायचं, सिक्वेन्स कसा फॉलो करायचा हे तुम्हाला सांगितलं. आता 2 जेवणाच्या मध्ये भूक लागेल, कारण आज समजा लोक 10 वेळा खात असतील, उद्या माझं ऐकून 2दा खायला लागतील, तर सायकोलॉजिकली हेडेक होईल, थोडं थकवा आल्यासारखं वाटेल. तर नॉन डायबिटिक असाल तर तुम्हाला काय चालतं, पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक, म्हणजे 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवा. तुम्हाला आवडत असेल तर कुठलाही फ्लेवर नसलेला ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी ते पण चालेल. 25% दूध घातलेला पातळ चहा, कॉफी पण चालेल. कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकायचं नाही. आणि हे पदार्थ आत्तापर्यंत सांगितलेले दिवसभरात किती वेळा किती प्रमाणात घेतले तरी चालतं.
चालतं.
दिवसात एकदा तुम्ही शहाळ्याचं पाणी पिऊ शकता, मलाई खाऊ नका, ती 55 मिनिटात खा. दिवसभरात एक टोमॅटो खाल्ला तरी तुम्ही चालेल. हे कोणासाठी? Non diabetic. Pre diabetic किंवा डायबेटिक असाल तर तुम्हाला पाणी, पातळ ताक, कुठलाही फ्लेवर नसलेला ग्रीन tea, black tea आणि ब्लॅक कॉफी, कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकायचं नाही. हेच पदार्थ किती वेळा घ्या, किती प्रमाणात घ्या. म्हणजे इतर 3 पदार्थ जे मी नॉन डायबेटिकला अलाव केलेत, 25% दुधाचा पातळ चहा किंवा कॉफी, शहाळ्याचं पाणी एकदा किंवा टोमॅटो, हे मात्र प्री डायबेटिक डायबेटिकला अलाउड नाही. एवढा दोनमध्ये फरक आहे.